हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि इथे चालू आहे तनूचं ब्रश. तर तनू, तुम्हाला वाटत असेल हिचं तोंड काळं कशानं झालं, तर ही ना कोळशानं ब्रश करत आहे. हिने कोळसा बारीक केलेला आहे दगडाने ठेसून आणि आता ते कोळसा बारीक केलेला ब्रशवरती लावला आणि ब्रश करत आहे. तर ती असं का करत आहे, तर दात खूप छान निघतात कोळशाने, खूप चमकतात. तर ताईकडं त्यांच्याकडं तुम्ही म्हणसाल कोलगेट नव्हता का, तर कोलगेट पण होतं, पण मीच तिला सांगलं कोळशाने ब्रश करतो. आणि कोंबडी बघा किती छान आहे, तिचे पिल्लं पण बघा किती छान आहे. आणि ही शेजारच्या मुलांनी बघा किती छान मातीचे भांडे बनवलेले आहे मस्त. तर असे खेळतात मुले मस्त गावामध्ये. हे आहे ताईच्या रूमची पाठीमागची साईड. तर ताई इकडे स्वयंपाक करते, आंघोळी, भांडे घासणं असे कामं ती पाठीमागून करते. आणि इकडे त्यांची शेती आहे. आणि तनू बघा कशी गवत आणायला गेलती बकऱ्याच्या पिल्ल्याला. तर दोघं बहीण भाऊ गेलते ते, तर बकरीला पाला आणायला. आणि ताईच्या रूमा समोर एक कच्चा रोड आहे, तर समोर दरवाजा आहे आणि हे पाठीमागून दरवाजा आहे. तर इकडेच ताई काड्या पाणी हे सगळं तिचं ह्या साईडला असतं इकडून. आणि स्वयंपाक ते चुलीवरती करायचं म्हटलं तर इकडून ह्या साईडला करते ती. तर खूप छान वाटत होतं एकदम मस्त सकाळी सकाळी. आणि तनू बघा किती, तर तनू हेच काम करत होती रोज आणि तिला इतकं मस्त वाटत होतं फिरायला, एकदम भारी वाटत होतं. तर दिवसभर ती बकऱ्याला नुसतं चारा टाकायची, गवत असा वल्ला हिरवा आणि पाणी. आणि इथे मी करडीची भाजी कापून घेत आहे. तर ही आणलेली आहे बाजारहून, थोडीशी सुकली. तर मी करडीची भाजी ताईनं बनवली, मी फक्त कापून दिली, धुवून दिली तिला आणि तिने बनवली. आणि मी मस्त चुलीवरती बाजरीच्या भाकरी बनवल्या, कारण की ताईला जायचं होतं शेतामध्ये, तर थोडीफार तिला मदत करू लागली. तसं पण तिला एकलेलंच काम करावं लागतं, मुलगी नाही. तर तिचा मोठा मुलगा, तिला दोन मुले आहेत, तर मोठा मुलगा 17-18 वर्षाचा आणि हा आहे, हा किती वर्षाचा आहे मला आठवीला आहे हा पण. तर मी मस्त बाजरीच्या भाकरी करत आहे. तिचा लहाना मुलगा आठवीला आहे आणि मोठ्या मुलाची 12वी झाली वाटतं, हो, 12वी झाली त्याची. तर त्याला खूप लवकर शाळेमध्ये घातलेलं होतं, एवढं वय नाही त्याचं पण. मस्त आता मी बाजरीच्या भाकरी करून घेत आहे, मस्त चविष्ट खमंग अशा चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी. तर मला खूप दिवसांनी चुलीवरच्या भाकरी खाणं होत्या, तर फायनली आता खायला भेटल्या मला ताईच्या गावी. तर असा एन्जॉय इकडं करायला भेटत नाही. चला, मी पटापट भाकरी करून घेते. आणि सोबत ताईने मस्त मिरची आणली होती हिरवी, फ्रेश अशी तोडून शेतातून. तर सिमला मिर्च आणि दुसरी एक तळायची मिर्च. तर मी मस्त मिरच्या पण तळल्यासोबत बाजरीच्या भाकरीसोबत खायला करडीची भाजी, मिरची आणि बाजरीची भाकर. तर आता ह्या मिरच्या मी मस्त स्वच्छ धुवून घेते. तर ताईने खूप मोठ्या आणल्या होत्या भरपूर. तर खूप छान भेटतात तिकडे त्यांच्याकडे गावाकडे. तर जवळच शेत होतं, तिथून ताईने आणल्या. एकदम भारी. तर मी आता इथे कापून घेतल्या आहे मिरची मस्त आणि आता टाकणार तव्यावरती. आणि याच्यामध्ये टाकणार तेल आणि मीठ. आणि मिरची मी इकडे गॅसवरती केले स्वयंपाक बाकीचा, भाजी आणि मिरची इकडे केली आणि बाजरीच्या भाकरी चुलीवरती स्पेशल, त्या छान लागतात चुलीवरती म्हणून. तर हे बघा झालेलं आहे रेडी आपलं जेवण. तर चला आम्ही जेवण करतो, तुम्ही पण जेवण करायला या. आणि दुपारी ताई शेतात गेल्याच्या नंतर मग आम्ही गेलेलो मस्त येरीवरती कपडे धुण्यासाठी. तर मी मस्त पाणी काढते आता. तर मला भारी वाटत होतं पाणी काढायला. तसा मुलगा आलेला होता ताईचा सोबत पाणी काढून द्यायला आम्हाला स्पेशल, पण मी म्हटलं मी काढते एक दोन बकेट, नंतर तू काढ. आणि ऊन तर इतकं होतं, बापरे खूप ऊन होतं. आणि उन्हातच कपडे धुवावं लागले कारण की सावली पण नव्हती तिथे. आणि चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि घ्या काळजी.